जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तृतीय खंड, भाग पाचवा, त्यामधील 2, धम्माचा सद्धम्म रूप यावयाला त्याने माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावरून नव्हे तर कार्यावरून ठरवावे अशी शिकवण दिली पाहिजे. <clears throat> धम्माला सद्धम्म रूप यावयाला त्याने माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावरून नव्हे तर कार्यावरून ठरवावे अशी शिकवण दिली पाहिजे. म्हणजे कोण बा कुठं जन्मला आहे याला महत्त्व नाही, तो त्याचं कर्म कसं आहे, कार्य कसं आहे, कार्य तो श्रेष्ठ आहे. चांगलं कार्य असेल तो श्रेष्ठ आहे, जो नाही मग तो कुठेही जन्माला आलेला असला तो श्रेष्ठ नाही. ज्याचं कार्य चांगलं आहे तो मग कुठेही जन्माला येवो तोच श्रेष्ठ आहे. पुढे, ब्राह्मण प्रणीत चातुर्वर्ण्याचा सिद्धांत जन्मावर आधारलेला होता. ब्राह्मण प्रणीत चातुर्वर्ण्याचा सिद्धांत जन्मावर आधारलेला होता. ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण, आईबापाच्या पोटी जन्माला येणारा मनुष्य. ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण, आईबापाच्या पोटी जन्माला येणारा मनुष्य. वैश्य म्हणजे वैश्य, आईबापाच्या पोटी जन्माला येणारा मनुष्य. आणि शूद्र म्हणजे शूद्र, क्षत्रिय म्हणजे क्षत्रिय, आईबापाच्या पोटी जन्मास येणारा मनुष्य. ब्राह्मणांच्या मते माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मापेक्षा दुसऱ्या कशावरही अवलंबून नाही. ब्राह्मणांच्या मते माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मापेक्षा दुसऱ्या कशावरही अवलंबून नाही. चातुर्वर्ण्याप्रमाणे हा सिद्धांतही भगवान बुद्धाला घृणास्पद वाटत असे. ब्राह्मणांच्या मते माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मापेक्षा दुसऱ्या कशावरही अवलंबून नाही. म्हणजे एखाद्या माणसाला श्रेष्ठ व्हायचं असेल तर त्यांना ब्राह्मणाच्या घरी जन्म घ्यायला पाहिजे. मग कसं माहीत पडेल?
कसं माहीत? म्हणजे बिचारा जो शूद्र असन तो कितीही मोठ्या याच्यावर गेला तर तो काही कामाचा नाही, तो नीचच, त्याला तो श्रेष्ठ नाही. आणि ब्राह्मणाच्या घरी जन्माला आला म्हणून श्रेष्ठ, हा पटण्यालायक सिद्धांत भगवान बुद्धानं नाकारलेला आहे. हा पटण्यालायक नाही आहे म्हणते. चातुर्वर्ण्याप्रमाणे हा सिद्धांतही भगवान बुद्धाला घृणास्पद वाटत असे. त्याचा सिद्धांत ब्राह्मणी सिद्धांताच्या अगदी विरुद्ध होता. त्याच्या सिद्धांताप्रमाणे माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावरून, त्याच्या सिद्धांताप्रमाणे माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावर अवलंबून नसून त्याच्या अंगच्या योग्यतेवर अवलंबून आहे. ज्या प्रसंगी भगवान बुद्धाने आपला हा सिद्धांत मांडला तो प्रसंग विशेष महत्त्वाचा आहे. तो प्रसंग विशेष महत्त्वाचा आहे. भगवान बुद्ध काय म्हणतात का योग्यतेवर अवलंबून आहे बा, योग्यता काय त्याचीवाली, त्याच्यावर सिद्धांत भगवंतांनी मांडलेला मोठेपणा का त्याचा सिद्धांत माणसाच्या मोठेपण त्याच्या जन्मावरून अवलंबून नसून त्याच्या अंगच्या योग्यतेवर अवलंबून आहे. म्हणजे एखादा गरीब घरचा माणूस जर मोठा झाला, चांगला आहे, तर तो श्रेष्ठ आहे. जसे बाबासाहेब वर्णाच्याही बाहेर होते, त्यांनी भारतात संविधान लिहिलं, एवढं मोठं कार्य केलं, तर ते श्रेष्ठ आहेत, प्रकांड पंडित आहेत, महामानव आहेत. आणि जर समजून घ्या बाबासाहेबाचं कार्य मोठं झालं असतं, मनुस्मृती या देशामध्ये लागू असती संविधान, तर ते श्रेष्ठ नसते. बाबासाहेबांचं हे श्रेष्ठपण हे संविधानानुसार सिद्ध झालेलं आहे. भारतामध्ये संविधान लागू आहे अजूनही. आणि ज्या दिवशी संविधान नसेल तर कदाचित मग ते सगळं संपून टाकतील. ज्यांना माणसाच्या डोक्यामध्ये सगळं भूत पेरून टाकेल आणि नष्ट करून टाकेल बाबासाहेबांचे विचार. विचार वाहणारे जर माणसं नसतील तर विचार मरतात. विचार वाहणारे जर माणसं नसतील तर विचार मरतात. म्हणून विचार वाहणारे माणसं जिवंत राहिले पाहिजे. जिवंत म्हणजे जागृत राहिले पाहिजे. म्हणून म्हटलं गेलेलं आहे, जागृतीचा अग्नी तेवत ठेवा म्हणते. म्हणजे जागृतीचा जो दिवा आहे हा जळत राहिला पाहिजे, थांबता कामा नये. म्हणून जे बाबासाहेबांचे विचार आहे ते प्रत्येकापर्यंत आपण पोचवले पाहिजे. भगवान बुद्धाचे विचार, महापुरुषांचे जेवढे महापुरुष आहेत त्यांचे विचार, बाबासाहेबांचे विचार हे आपण लोकांपर्यंत पोचवले पाहिजे. पुढे एकदा भगवान अनाथपिंडकाच्या जेतवन रामात राहत होते. एके दिवशी दुपारी येण्यापूर्वी हातात भिक्षापात्र घेऊन त्यांनी श्रावस्ती नगरात भिक्षेसाठी प्रवेश केला. त्यावेळी होमाग्नी प्रज्वलित करून यज्ञाची तयारी चालली होती. भिक्षाटन करता करता भगवान अग्निक नावाच्या ब्राह्मणाच्या दारी आले. त्यांच्या घरात होमाग्नी पेटला होता. आहुतीची तयारी चालू होती. भगवंतांना आपल्या दाराशी येताना पाहून अग्निक रागाने म्हणाला, हे केशकुंचिता, थांब, तेथेच थांब. हे करंट्या भिक्खू, तेथेच थांब. हे दीन ऋषला बहिष्कृत माणसा, तेथेच थांब. ब्राह्मणाचे हे शब्द ऐकून भगवान बुद्ध म्हणाले, हे ब्राह्मणा, ऋषल बहिष्कृत कोणाला म्हणावयाचे? माणूस कोणत्या कारणांनी बहिष्कृत ठरतो हे तुला माहीत आहे काय? तो काय म्हणतो, नाही गौतमा, कोणाला ऋषल बहिष्कृत म्हणावे आणि कोणत्या कारणाने मनुष्य ऋषल बहिष्कृत ठरतो हे मला काही माहीत नाही. भगवान बुद्ध त्याला म्हणाले, ऋषल बहिष्कृत कोणाला म्हणावयाचे याचे ज्ञान तुला झाल्यास काही वावगे होणार नाही. यावर अग्निक ब्राह्मण म्हणाला, त्याचे ज्ञान मला व्हावे याचा जर आग्रहच तू धरीत आहेस तर सांग, तुला काय सांगायचे आहे ते. ब्राह्मणाची संमती मिळताच भगवान म्हणाले, जो मनुष्य स्वभावाने रागीट, दीर्घद्वेषी, दुर्गुणी, निंदाप्रिय, मिथ्याष्टी आणि वंचक आहे त्याला ऋषल बहिष्कृत समजावे. म्हणजे बहिष्कृत म्हणजे बा एकदम अजूनही आणि बाबासाहेबाचा राग करणारे या देशामध्ये आहेत, कंटिन्यू राग करून राहिले ते बहिष्कृत आहेत. भगवान बुद्धाचा राग करणारे आहे, कंटिन्यू राग करणारे आहे, ते बहिष्कृत आहेत. सामान्य माणसाचा राग आज रागा भरला, उद्या शांत होते, ते बहिष्कृत नाही म्हणतात त्यांना. ते बिचारे आज गरम तर उद्या थंडे, आज द्वेष करणार उद्या ते चांगले होऊन जातात, बदल होते. पण काही लोकांना बदलच नाही होऊ राहिला.
ते सातत्यानं भगवान बुद्धाचा राग करतात, द्वेष करतात. सातत्यानं बाबासाहेबांचा राग करतात, द्वेष करतात, म्हणून त्यांची विटंबना होत राहते. भगवान बुद्धाच्या इतिहास काळामध्ये त्यांच्या मूर्त्या तोडलेल्या आहेत, त्याची विटंबना केलेली आहे. कुठं तोंड हे केलं, विद्रूप केलं, कुठं कान, कुठं नाक, कुठं काय, कुठं काय, किती चीड. चैत्याचं विद्रुपीकरण केलं. ज्यांनी हे केलेलं आहे, ज्या मानसिकतेच्या लोकांनी हे केलेलं आहे, ते बहिष्कृत आहे, घृणास्पद आहेत ते लोक. ब्राह्मणाची संमती मिळताच भगवान म्हणाले, जो मनुष्य स्वभावाने रागीट, दीर्घद्वेषी, दीर्घद्वेषी म्हणजे सातत्यानं, दुर्गुणी, निंदाप्रिय, मिथ्याष्टी आणि वंचक आहे, त्याला वृषल बहिष्कृत समजावे. जे सजीव प्राण्यांना, पशूंना आणि पक्ष्यांना उपद्रव करतो, ज्याच्या ठिकाणी सजीव प्राण्यांसंबंधी अनुकंपा नाही, तो वृषल बहिष्कृत समजावा. जो खेड्यापाड्यांना वेढा घालून त्याचा नाश करतो आणि तो अत्याचारी म्हणून प्रसिद्ध आहे, तो वृषल बहिष्कृत समजावा. म्हणजे जेव्हा लोकांना हे करतो, अंधश्रद्धेत टाकतो, तो बहिष्कृत समजावा. जो गावात अथवा जंगलात परक्याचे धन चोरीने हिरावून नेतो, तो वृषल बहिष्कृत समजावा. जो ऋण घेऊन पळून जातो किंवा फेडीची मागणी केली असता मी तुमचे काही लागत नाही असे म्हणतो, तो वृषल बहिष्कृत समजावा. जो एखाद्या शूद्र वस्तूच्या वासनेने वाटसरूला लुबाडतो व प्रसंगी त्याची हत्याही करतो, तो वृषल बहिष्कृत समजावा. जो साक्षीच्या वेळी स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी किंवा द्रव्य लाभाच्या आशेने खोटे बोलतो, तो वृषल बहिष्कृत समजावा. जो संमतीने अथवा बलात्काराने आप्त अथवा मित्राच्या स्त्रियांशी मर्यादितिक्रमण करतो, तो वृषल बहिष्कृत समजावा. जो संपन्न असूनही आपल्या गत यौवनात वृद्ध अशा मातापितरांचे पोषण करीत नाही, तो वृषल बहिष्कृत समजावा. जो चांगले कोणते म्हणून विचारले असता वाईटाची सल्ला मसलत देतो आणि कपटीपणाने शिकवितो, तो वृषल बहिष्कृत समजावा. जन्माने कोणीच वृषल बहिष्कृत नसतो, त्याप्रमाणेच जन्माने कोणीही ब्राह्मण ठरत नाही.
जन्माने कोणीही ब्राह्मण ठरत नाही. भगवंताचे हे शब्द ऐकून त्यांना केलेल्या शिवीगाळीबद्दल त्या अग्निकाला आपली लाज वाटू लागली. लाज वाटू लागली. काय म्हटलं गेलं इथं? त्याप्रमाणे जन्माने कोणीही ब्राह्मण ठरत नाही. ब्राह्मण शब्दाचा अर्थ हा काही वर्णाशी जुळून नव्हता. पहा, समजून घ्या पहिले. ब्राह्मणाचा शब्द हा कोणत्या वर्णाशी जुळून नव्हता, हा त्यांनी घेतला स्वतः लावून. जसं एखादी पदवी असते ना, एखादी पदवी असते डॉक्टर, डॉक्टर त्याला लागत नाही, त्याला लावून घेतलं स्वतःले कॉप्या करून. जसं एखादा डॉक्टर बनायचा आहे, डॉक्टर बना त्याची बुद्धीच नाही समजून घ्या, तर त्यानं काय केलं, हे घ्या काहीतरी, मला हे डिग्री देऊन द्या, म्हणजे माझे दुकान चालते. अशा प्रकारे काही जण ब्राह्मण शब्द काय केला, चोरला, स्वतःले लावून घेतला. म्हणून भगवंत म्हणतात इथं, त्याप्रमाणे जन्माने कोणीही ब्राह्मण ठरत नाही. आता जे या देशामध्ये मास्तर लोक आहेत, ब्राह्मण ही उपाधी अशी आहे का शिक्षक म्हणून उपाधी आहे, ते शिकवणारा. आता या देशामध्ये SC, ST, OBC जेवढी आहेत, जे मास्तर झाले, हे तसं म्हटलं ब्राह्मण आहेत. हे उपाधी लागली त्यांना, शिकवणारी, वर्णानुसार नाही म्हणा, शिकवणारी उपाधी तसं म्हटलं तर. काही लोकांनी तो चांगला शब्द स्वतःले लावून घेतले, तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. भगवंताचे हे शब्द ऐकून त्यांना केलेल्या शिवीगाळीबद्दल त्या अग्निकाला आपली लाज वाटू लागली. यानंतर 3, धम्माला सद्धम्मरूप यावयाला त्याने धम्माने माणसा माणसामधील समतेच्या भावनेची अभिवृद्धी केली पाहिजे. जन्माने माणसे विषम असतात, काही बळकट तर काही दुबळी असतात, काहींना अधिक वृद्धी असते तर काहींना थोडी अथवा मुळीच नसते, काहींच्या अंगी थोर कर्तृत्व शक्ती असते तर काहींच्या अंगी ती फारच थोड्या प्रमाणात असते, काही सधन असतात तर काही दरिद्री असतात. या सर्व प्रकारच्या माणसांना जीवन संघर्षात प्रवेश करावयाचा असतो. या जीवन संघर्षात विषमता ही स्वाभाविक स्थिती आहे असे मानले तर दुबळ्यांची स्थिती असहाय्य होईल. विषमता जीवनाचा नियम करून चालेल काय?
विषमता जीवनाचा नियम करून चालेल काय? प्रश्न. या नियमाचा परिणाम म्हणजे जीवन संघर्षात जे योग्यतम ते टिकतील असा असल्यामुळे काही लोक वरील प्रश्नाचे उत्तर होकारार्थी देतात. परंतु प्रश्न असा आहे की संघर्षात ते योग्यतम ते समाजाच्या दृष्टीने श्रेष्ठतम ठरतात काय? याला कोणीही होकारार्थी उत्तर देऊ शकणार नाही. याच कारणास्तव धर्म समता शिकवितो. जरी श्रेष्ठतम मनुष्य योग्यतम नसला तरी समाजात समतेस मान्यता दिल्यास तो जगू शकेल. समाजास समतेस मान्यता दिल्यास तो जगू शकेल. म्हणजे मनात तात्पर्य हे आहे इथं का बा आता माणसं आहेत, माणसं आहेत, तर कोण त्यामध्ये कमजोर असते, कोण त्याच्यामध्ये कमी हाईटचा असते, कोण जास्त हाईटचा असते, कोणाला समजा 10 किलो वजन उचलते, कोणाला 20 किलो उचलते, कोणाला 30 किलो उचलते, कोणाला 40 किलो उचलते. मग इथं काय म्हटलं आहे का ज्याला 40 किलो वजन उचलते बा तो योग्य आहे. भगवंत काय म्हणतात, असं नाही, आता तो कमजोर आहे बिचारा त्याच्या शरीरानं, म्हणजे तो काय योग्य नाही काय? त्याला तुम्ही योग्य नाही म्हणसाल? हां, इथं विषमता आली ना, मग त्याला योग्य नाही म्हणसाल का तुम्ही? तोही योग्य आहे त्याच्या शरीराच्या दृष्टीप्रमाणे, त्यालाही संधी भेटली पाहिजे. आणि म्हणून हे आरक्षण आहे. आलं लक्षात? आरक्षण काहून आहे? म्हणून आरक्षण आहे का तो जरी कमजोर तबक्यातला असला व्यक्ती, त्यालासुद्धा संधी भेटली पाहिजे, त्यालासुद्धा आपल्या प्रगती करण्याची संधी भेटली पाहिजे, कारण तो कमजोर आहे. जसं अपंग माणसाला काहीतरी आरक्षण भेटते, कमजोर माणसाला आरक्षण भेटते, कारण त्याला जरी बुद्धी कमी असली, तो बिचारा गरीब आहे, कमजोर आहे, तर त्याला त्याचं प्रगती करता आली पाहिजे, म्हणून ते आरक्षण आहे. त्याच्यावर भेदभाव झालेला आहे, विषमतेमध्ये आहे तो, म्हणून हे आरक्षण का नाही त्या भेदभावाच्या आधारावर त्याला दाबून ठेवलं आहे हजारो वर्षापासून, म्हणून हे आरक्षण लागू आहे. तर असो, तर स्वतःला सुखी करण्यासाठी दुसऱ्याला दुखी करा अथवा दुसऱ्याला सुखी करण्यासाठी स्वतःला दुखी करा अथवा स्वतःला आणि दुसऱ्यालाही दुखी करा, अशा तऱ्हेच्या कर्माचा उपदेश करणाऱ्या धर्मावर तुम्ही विश्वास ठेवाल काय? त्यावर श्रद्धा ठेवाल काय?
जो धर्म आपल्या सुखाबरोबरच दुसऱ्याच्याही सुखाची वाढ करण्याची आणि कोणत्याही अत्याचार सहन न करण्याचा उपदेश करतो, तो श्रेष्ठतम धर्म नव्हे काय? प्रश्न केलेला आहे आणि उत्तरही आहे. जे ब्राह्मण समतेच्या तत्वाला विरोध करीत त्यांना हे आणि अशासारखे मोठे खोचक प्रश्न बुद्ध विचारित असे. भगवान बुद्धाचा धम्म म्हणजे माणसाच्या सत्प्रवृत्तीतून उद्भवणारा अत्यंत न्यायप्रधान असा धर्म आहे. इथं याच कारणास्तव इथं आपण हे सोडलो होतं ना, समाजाला जर कोणाची गरज असेल तर ती श्रेष्ठतम पुरुषाची, योग्यतम पुरुषाची नाही नव्हे. याच कारणास्तव मुख्यतः धर्म समतेच्या तत्वाचा पुरस्कार करतो. हा बुद्धाचा दृष्टिकोन आहे. यास्तव जो धर्म समता शिकवित नाही तो स्वीकारणीय नाही असे त्याचे म्हणणे होते. ज्या धर्मामध्ये समता नाही आहे, जो असमानता शिकवतो त्याला धर्म भगवंतांनी म्हटलं नाही. ज्या धर्मामध्ये समता आहे, समानता आहे, सगळ्यांचा मानसन्मान आहे, त्याच धर्माला भगवंतांनी, त्याच तत्वाला भगवंतांनी धर्म म्हटला आहे. <clears throat> म्हणून जिथे माणसाची कनी असमानता सुरू होते, म्हणजे ज्यानुसार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र याच्यामध्ये काही समानता नाही आहे. ब्राह्मण हा कसाही असला तरी तो श्रेष्ठ आहे, त्याखाली मग क्षत्रिय, त्याखाली मग वैश्य, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, सगळ्यात खाली शूद्र. आणि आपण जे होतो ना, हे याच्या बाहेर वर्णाच्या, म्हणजे कोणतीच संधी नाही, दबून एकदम सेवा करण्याची संधी नाही. मग असा पछाडलेला समाज, त्यामध्ये बाबासाहेब घडले आणि त्यांनी या देशाचं संविधान लिहिलं, कसं पटणार आहे? नाही आहे पटणार. म्हणून त्यांनी जो समता मांडली त्या संविधानामध्ये, स्वातंत्र्य आहे, बंधुत्व आहे, न्याय आहे. आणि या संविधानानुसार काय झालं आहे आता 70 वर्षामध्ये OBC, SC, ST हे नोकरीवर लागले. कोणी मास्तर झालं, कोणी वकील झालं, कोणी जज झालं, मोठ्या मोठ्या पदावर गेले. आता याची संख्या नाही वाढली पाहिजे बा, घटली पाहिजे. म्हणून त्यांनी आता हे सगळं खाजगीकरण सुरू करून टाकलं. बघा, आज जे लोक कंपन्यामध्ये काम करू राहिले प्रायव्हेट, त्यांना आज 10-15 हजार पगार असेल. जर त्या सरकारी कंपन्या असत्या तर आज तुम्हाला 70 ते 80 हजार, 1 लाख पगार असता. मजूर आले बोला, 70 ते 80 हजार, 1 लाख पगार असता आणि रिटायर झाल्यावर पेन्शन असती. 58-60चं वय झालं, रिटायर झाले असते, म्हातारपणाची पेन्शन असते कमीत कमी अर्धी, 30 ते 40 हजार.
तुम्हाला पूर्ण ओरपून राहिले ते. चटणी भाकर खाऊन सुखी राहा, प्रगतीच नाही होत. काय होईल, कसं होईल? म्हणजे हा आणि अन्याय होऊ राहिला मानवतेवर. म्हणजे ओरपणं चालू आहे, रक्त चुसणं चालू आहे. म्हणजे इथल्या सामान्य बहुजन लोकांना अधिक गरीब करायचं आणि मुठ्ठीभर लोकांच्या हाती सगळं यंत्रणा देऊन टाकायची आणि त्यांनी आपल्याला तालावर नाचवायचं. तू असा नाच, तुया पसंत नाही आला याला काढून टाक, जास्त कोणी बोललं त्याला काढून टाका. पहा, अशी सगळी व्यवस्था तयार करण्यात आलेली आहे. शिक्षणामध्ये तसंच वर्णवादी व्यवस्थेनुसार शिक्षण तयार करण्यात आलं. आता ज्याच्यापाशी पैसा तो चांगल्या शाळेत, म्हणजे गरिबाचं पोरगं तिथं शिकू शकत नाही. मग हा भेदभाव नाही काय? भेदभाव आहे. भेदभावानुसार शिक्षण सुरू झालेलं आहे आता. म्हणजे श्रीमंताचा पोरगा तिथं शिकन, त्याला चांगलं शिक्षण, तो मोठ्या कंपनीमध्ये जॉब करन, आणि गरिबाचं पोरगं इकडं शिकन. अशी प्रणाली या देशाला लागू नाही पाहिजे. समान शिक्षण, प्रधानमंत्र्याचा नातूही त्याच शाळेत, मुख्यमंत्र्याचा नातूही त्याच शाळेत, आमदार खासदाराचा नातूही त्याच शाळेत आणि एका कष्टकरी गोर गरिबाचा पोरगही त्याच शाळेत. त्याला जे शिकवते ते यालाही शिकवल्या पाहिजे.
समसमान ठेवलं.
याला म्हणतात समानता. हे आता सगळी भारतामध्ये गरीब लोक आहे ना, सगळ्या भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठे मोठे अधिकारी कर्मचारी असतात. कलेक्टरचा पोरगं त्याच शाळेत, तहसीलदाराचा पोरगं त्याच शाळेत, गरिबाचा पोरगं त्याच शाळेत. असं का नाही बा? पहिले होत होतं असं. जेव्हा सुरुवातीला सरकारी यंत्रणा सुरू झाली होती तेव्हा सगळे सरकारी यंत्रणेमध्ये शिकत होते ना. आता हे खाजगीकरण का सुरू झालेलं आहे? याचं षडयंत्र ओळखून घ्या. नोकऱ्या बंद होऊ राहिल्या, सगळे डिपार्टमेंट खाजगीकरणामध्ये चालले. रेल्वे डिपार्टमेंट असं, इकडं लाईनीचं हे म्हणा, MSCB, सगळं खाजगीकरण होऊ राहिलं. लाईन महाग भेटू राहिली आता.
ठेकेदारी त्यांची.
सगळं यंत्रणा महाग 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 महाग. सामान्य माणसानं जगायचं जगायचं कसं, हा प्रश्न झाला निर्माण. एखाद्या मजूर करणाऱ्या माणसाला जो रोजगार असायला पाहिजे समानते, हे समानता आली म्हणून सांगू राहिलो. समानता देशामध्ये नाही आहे सध्या लागू. देशामध्ये असमानता सुरू आहे. सरकारी दवाखाने मोफत असायला पाहिजे सगळ्यांना. सरकारी दवाखाने बेहाल आहे, सुविधा नाही. डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत पूर्ण इलाज फ्रीमध्ये झाला पाहिजे, नाही आहे, व्यवस्थाच नाही आहे तिथं. अशी व्यवस्था करून ठेवली आहे का माणूस कंटाळून का नाही तिथून पळते दुसरीकडे चालला आहे तो.
काय चाललं आहे, कसं चालू आहे? म्हणजे बघा, ह्या सगळ्या गोष्टी असमानतेचं लक्षण आहे. शाळेमध्ये असमानता, शिक्षणामध्ये असमानता, रोजगारामध्ये असमानता, रोजगारामध्ये असमानता आहे बोला. त्यानंतर आरोग्यामध्ये असमानता, आरोग्य सारखं नाही भेटत सगळ्याले, आरोग्यामध्ये असमानता आहे. शिक्षणामध्ये असमानता, आरोग्यामध्ये असमानता, रोजगारामध्ये असमानता आणि आर्थिकतेमध्ये असमानता. आर्थिकतेमध्ये असमानता म्हणजे असं नाही म्हणत का सगळ्यापैकी समान संपत्ती असावा, पण त्याला कमवण्याची संधीच तर नाही आहे. योग्य असूनही त्या मुलाला, त्या मुलीला कमवण्याची संधी नाही आहे, तिच्या शिक्षणाला किंमत नाही आहे. शिक्षणाची किंमत या देशामध्ये घटवल्या गेली आहे, जाणून बुजून षडयंत्र करून. ज्या शिक्षणाला बाबासाहेबांनी वाघिणीचं दूध म्हटलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, त्या शिक्षणाला काही यांनी षडयंत्र रचून शिक्षणाला कमकुवत केलेलं आहे, कमजोर केलेलं आहे. म्हणजे आता लेकरं शिकून नाही राहिले, काय फायदा म्हणजे शिकून, असे उच्चार होऊ राहिले आता, असे उच्चार जन्माला आलेले आहेत. का? कारण तशी व्यवस्था बनवलेली आहे असमानतेची. जेव्हा समानतेची व्यवस्था असती तर मुलांमध्ये काही शिक्षणाची एक धार वाहिली असती, धगधगती धार, ताकदीनं शिक्षण शिकले असते का शिकून बा काहीतरी बनायचं आहे. शिक्षणाची ऊर्जा घटून टाकलेली आहे आणि बेकारी, दरिद्री आणि गुलामीकडे वाटचाल कशी होईल याची तरतूद या देशामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणून समानतेला जिवंत ठेवण्यासाठी, समानतेला जिवंत ठेवण्यासाठी आणि पुन्हा समानता अधिक मजबूत करण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी संघर्ष करावा लागेल, प्रयत्न करावा लागेल, तेव्हा कुठं समानता ही पुन्हा स्थापित होईल. म्हणजे पूर्ण मेली नाही अजून आहे, पण कमजोर झालेली आहे, अपंग. समानता ही अपंग झालेली आहे. त्याला आता थोडंसं ऑपरेशन करून दुरुस्त करावं लागेल, त्याला ताकद द्यावी लागेल, त्याला चांगलं खाऊ पिऊ घालावं लागेल, तेव्हा समानता अधिक ताकदीनं तयार होईल. आणि ते आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, त्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. तर समानता या देशामध्ये पुन्हा आपण ताकदीने मोठ्या प्रमाणात तयार करू अशी आपण आशा धरूया आणि इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.